गणपती बाप्पाचे आगमन आपल्या घरी झालेले आहे. चौदा विद्या आणि चौसष्ट कलांचा अधिपती असलेल्या गणरायाला modak फार आवडतात. ukadiche modak, शेंगदाण्याचे modak, talaniche modak अशा वेगवेगळ्या प्रकारच्या मोदकाचा नैवेद्य गणपतीला दाखवण्यात येतो. आणि मी आज तुमच्यासोबत शेअर करणार आहे अशीच एक मोदकाची सोपी रेसिपी. पण त्याआधी जर तुम्ही चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. Hello everyone, welcome back to my channel. तर हे modak बनवण्यासाठी आपल्याला लागणारे साहित्य आहे दोन वाटी गव्हाचे पीठ, एक वाटी पिठी साखर, तळण्यासाठी तेल किंवा तूप. अगदी सोपी आणि कमी वेळात होणारी रेसिपी आहे आणि विशेष म्हणजे ऐनवेळी आपल्या घरी अवेलेबल असलेल्या साहित्यात होणारी आहे. तर सुरुवातीला गव्हाचे पीठ मळण्यासाठी मी येथे एक ताट घेतले. ताटामध्ये गव्हाचे पीठ आणि साखर ॲड केली. आपले modak हे रुचकर आणि चविष्ट होण्यासाठी यामध्ये मी दोन तीन चमचे तूप घालत आहे. येथे मी थंड तूप वापरत आहे. तुम्हाला शक्य असल्यास तुम्ही तेल किंवा तूप हे गरम करून सुद्धा ॲड करू शकता. साखर, तूप आणि गव्हाच्या पिठाचे हे मिश्रण मी आता व्यवस्थितपणे एकत्रित करून घेते, जेणेकरून तूप टाकल्यामुळे पिठाच्या गुठळ्या होणार नाही. आणि तुम्ही सुद्धा जर हे रेसिपी घरी ट्राय करत असाल तर अशा प्रकारे अगदी सावकाश आणि व्यवस्थितपणे हे पीठ एकत्रित करून घ्या. हे मिश्रण एकत्रित केल्यानंतर नेक्स्ट प्रोसेसमध्ये आपल्याला हे पीठ मळायचं आहे. हे पीठ मळताना मी येथे अगदी थोडं थोडं पाणी ॲड करत आहे. त्याचं कारण असं की यामध्ये साखर मिक्स आहे आणि आपल्याला माहीतच आहे साखर पाण्यात ओली झाली की साखरेला पाणी सुटते, म्हणून येथे मी थोडंच पाणी यामध्ये ॲड करत आहे. त्यानंतर आता हे सगळं पीठ मी मळून घेत आहे. चपाती करण्यासाठी आपण जे पीठ मळतो त्याचा एक घट्टसर गोळा बनवतो, अगदी तशाच प्रकारे आपल्याला याचा गोळा बनवायचा आहे. यात साखर असल्यामुळे हे पीठ मळताना हाताला चिटकते. modak करताना हाताला चिटकू नये म्हणून मी माझ्या हाताला आणि या मळलेल्या पिठाला अशा प्रकारे तेल लावले. modak बनवण्यासाठी आपल्याला हे पीठ पंधरा मिनिटे किंवा अर्धा तास झाकून ठेवायची गरज नाही. आपण याचे इन्स्टंट modak बनवू शकतो. आता मी या पिठाचा अगदी छोटासा गोळा घेऊन तो हाताने गोल करत आहे आणि त्याला अशा प्रकारे मोदकाचा आकार देत आहे. तुम्ही बघू शकता. तुमच्याकडे जर modak बनवायचा साचा असेल तर तुम्ही तो वापरून पण हे modak बनवू शकता. साचा वापरल्यामुळे मोदकाला छान शेप येईल आणि दिसायला सुद्धा सुंदर दिसतील. आणि साचा न वापरता अशा प्रकारे तर तुम्ही हे modak करूच शकता. हे modak करताना आपल्याला पारी लाटावी लागत नाही आणि त्या पारीमध्ये भरण्यासाठी वेगळं असं सारण सुद्धा करावं लागत नाही. त्यामुळे अर्थातच अगदी कमी वेळात होणारे हे modak आहेत. सणासुदीचे दिवस असले की आपल्या मागे खूप गडबड असते. अशा वेळी काही कारणामुळे बाहेर जाऊन आणणे सुद्धा शक्य होत नाही, तेव्हा कमी वेळात अशा प्रकारे modak बनवणे आपल्यासाठी खूप फायदेशीर ठरते.
हे modak करताना आणखी एक महत्त्वाची गोष्ट म्हणजे बऱ्याचदा आपल्याला सवय असते की आपण कुठलेही तळणीचे पदार्थ केले की ते पदार्थ फुलण्यासाठी आपण त्यामध्ये बेकिंग सोडा ॲड करतो, पण यामध्ये शक्यतोवर बेकिंग सोडा ॲड करू नका आणि जर करतच असाल तर अगदी थोड्या प्रमाणावर ॲड करा, जेणेकरून modak तेलात टाकल्यानंतर तुटणार नाहीत. तर अशा प्रकारे मी हे सगळे modak हाताने करून घेतले, तुम्ही बघू शकता. आणि आता हे तयार केलेले modak आपल्याला तळून घ्यायचे आहे. हे modak तुम्ही तेलात किंवा तुपात दोनपैकी कशातही तळू शकता. तर मी येथे हे modak तळण्यासाठी कढईमध्ये तेल घेतलेले आहे. तेल आपल्याला दोन ते तीन मिनिटं हाय फ्लेमवर गरम करून घ्यायचं आहे. तेल गरम झाल्यानंतर गॅसचा फ्लेम हा मीडियम ठेवायचा व मीडियम फ्लेमवर modak दोन ते तीन मिनिटे अशा प्रकारे डीप फ्राय करायचे. तुम्ही बघू शकता हळूहळू मोदकाचा कलर ब्राऊन होत आहे. तर येथे आता मी अशा प्रकारे सगळे modak तळून घेतले. आपले modak हे तेलात व्यवस्थितपणे फुललेले आहे, त्याचा रंग पण छान आलेला आहे. अतिशय सॉफ्ट असे हे modak आपले तयार झालेले आहे. बाप्पाच्या नैवेद्यासाठी अगदी अर्ध्या तासापेक्षा कमी वेळात तुम्ही हे modak तयार करू शकता. तुम्ही यामध्ये वेलची पावडरसुद्धा घालू शकता, त्यामुळे टेस्ट छान येते. विशेष म्हणजे हे modak अगदी कमी साहित्यात तयार होतात. तर तुम्हालाही आजची रेसिपी कशी वाटली ते कमेंट करून नक्की मला सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करायला विसरू नका. पुन्हा भेटू आणखी एका नवीन व्हिडिओसोबत.